नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता कांदे. आज आपला कांद्यांमधला व्हिडिओ आहे. आपण तेव्हा लावले होते तेव्हा एकदा व्हिडिओ काढला होता. आता गोल मारायचं आहे काय ठिकाणी आज पातळ होऊ राहिले कांदे. कांदे म्हणजे आपण काही निर्माता नाही, कांद्याचा मालक दुसरा आहे, पण आपण टाकतो व्हिडिओ बाबा. दुसरी गोष्ट, हे जे कांद्यांचे आम्ही व्हिडिओ टाकतो, गाण्याचे व्हिडिओ टाकतो, माझी साधी भक्ती खंडेरायाची. माझा तुम्ही चेहरा बी बघू शकता इकडे माझा. धन्यवाद. तर जाताना एकच सांगून जातो बाबांनो, एक खंडेरायाचं कार्य आहे. काही आम्ही शेतकऱ्याचे माहिती देतो यूट्यूबला. तसेच बुवा तुम्हाला आवडत असेल लाईक, व्हिडिओला शेअर, कमेंट करा. तसेच लोकांपर्यंत पाठवा व्हिडिओ. त्याला दुसरं काहीतरी म्हणत्यास पुढे ते आपण समज सांगण्यासाठी एवढा व्हिडिओ आपला पूर्णपर्यंत बघू शकते. आपल्या इकडे म्हणजे असं वाटतं का 1.5 एकर कांदे लावले आहे आम्ही. 1.5 एकराला तिकडे पुढे कांदे आमचे एवढे कीड कमी बिघाभर असतील, तिकडे बिघाभर असतील, एकराला 1.5 एकराला म्हणा कमी. गवत झालं, आता त्याला गोल मारावं लागेल. उसको गवत मग गोल मारना चाहिए. आम्ही चहा पिऊन नाही गोल मारत, आम्ही गोल अगोदर मारतो आणि मग चहा पितो. म्हणून जाताना एवढंच सांगतोय दिन तर एवढंच आहे बाबांनो. हा आपण जो कांद्याचा ब्लॉक आहे हा सांगायचं एकच एक shyamsonaawane आमचा प्लॉट आहे, समोर दुसऱ्यांचा प्लॉट आहे, ते सोनवण्याचे सर्वांचे बघू शकतो आपण. तिकडे मका आहे, इकडे घुंगऱ्या आहे, दुसऱ्यांचे वावर आहे. आपण दुसऱ्यांचं कशा सांगू शकतो, पण सांगतो जेवढं आपल्या कॅमेऱ्यात येतं तेवढं. कॅमेरा कार थोडं इकडे चमकावं. हां, आम्ही एकटा, मी एकटाच बोलतो आणि एकटाच बडबड करतो, मला जोडी कोणी नाही. धन्यवाद. तिकडे पुढे आहे बाप. सांगायचं म्हणलं का दादा, शेती ही जी नोकरीवाल्या लोकांना माहिती नसते. काही काहींना शेतीला माहिती म्हणजे त्या लेकरांना माहितीच नाही नोकरीतल्या. ज्यांना ज्या शेतीच्या शेतकऱ्याच्या मुलाला माहिती राहतं, इकडे वावर आहे, तिकडे शिवर आहे, याकडे नाही आपलं वावर शिवर इकडे आले, इकडे शिवर आहे, इकडे वावर आलं आहे. हो, समोर बघू शकते आपलं तिकडे वावर, त्या मळ्यात हिडी आपलं कावडी एखाद दिवशी आपलं समोर रोप आहे. तर धन्यवाद बाबा नो. जे आपण हे जे करना चाहता है वो एक दिन ऐसा बदलेगा, जो जमाना हंस गया था वो जमाना भी आएगा. आपका रोप टाक गया है तो उसी को इन वो रोप दिया है हमने, ऐसा टाक दिया है कि मक्का में वावर लगना है. जो मक्का में खेत करने वाले ना हम उधर ले देना है हमारे को, रोप कर देना है हमारे को, जो कर देना है वो करते हम. वो खेती काम नहीं चलता है रोप. और हमारी खेती उधर है, मकान है, मकान हमारा पीछे है, मकान उधर के है घर में. हमारा ज़िंदगी उसी को ही एक रोप का हिडो बनता है. धन्यवाद. हमारा नम करता करविता विनंती करतो सर्वांना.
हमारी shyamsonaawaneमराठी भाइयों, नमस्कार भाइयों. हमारा जो वीडियो आ गया था वो वीडियो हम सत्य में बोलते, सत्य चलता है. वो जो हम खेती में नियोजन जो बोलते हो, जिसको गोल मारने चलता है उसी को गोल चलता है, वो चिमटना भी पड़ता है, उसको <laughs> काड़े में काड़मा चलता है, मरता है, उसके जाना है. हमारे उधर भी मक्का खेत में है, वो खेत खेत में लगना रे चाहिए. वो हमारा खेत है बगो, छोटे छोटे मक्का दिख रहे उधर उधर उधर. आपका बोर्ड बघो, अपना जो दिखता है ना उधर, इधर वो दिखता है ना वो आपका इधर इतना भी खेत है, उधर नहीं. हमारा खेत इधर है. हमारे इधर एक एकड़ में ज़मीन आती है, वो कमी पड़ती है वो थोड़ा जान दो. हमारी जो वीडियो आएगा तो उधर पीछे पीछे देखना चाहिए. नमस्कार भाई जनों.